ऐकायला आला होता खान की बान, तो खान की बान आता तो बाजूला राहिला. आता हेच आता हे जे आहे ना त्यांचे झेंडे घेऊन नाचतायत. पैठणचं पाणी प्यायचं तुम्हाला आणि पैठणचा उमेदवार नाही चालणार का मग? नाही तर मग खैरे साहेबांनी एक काम करायचं, पैठणचं पाणीच नाही प्यायचं, तिथं याचं हिमायत बागचा तलाव आहे ना म्हणा, ते पाणी पे म्हणा.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आपण थेट ग्राउंडवरती येऊन पोहोचलेलो आहोत. या ठिकाणच्या जनतेला नेमकी काय वाटतंय आणि जनतेच्या मनातील खासदार नेमकी कोण आहे थेट जाणून घेणार आहोत. कारण छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा एक हाती गड राहिलेला आहे. तब्बल 4 वेळा या ठिकाणी शिवसेनेचा लोकसभेवरती झेंडा फडकलेला आहे. मात्र सध्या काय परिस्थिती आहेत, कारण शिवसेनेत उभी फूट पडली आहेत आणि दोन्ही शिवसेनेतून नेमकी कोणत्या शिवसेनेला या ठिकाणची जनता पसंती देणार आहे थेट जाणून घेऊया. दादा स्वागत आहे. सर्वप्रथम परिचय द्या आपला.
मी कैलास शिवलाल वाणी, पडेगाव.
काय वाटतं आपल्याला, काय एकंदरीतच लोकसभा निवडणुकीचं वारं आहे आपल्या मतदारसंघात आणि कोण विजयी होईल असं वाटतं?
येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपले जे खासदार आहेत, माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब यांनी 4 टर्म लोकसभा निवडणूक लढून विजयी झाले, पण यांनी 4 टर्ममध्ये काही असा विकास केलेला नाही जो जनतापर्यंत पोहोचलेला आहे. यंदाचं वारं वेगळं आहे. यंदाचं वारं असं आहे की शिवसेना शिंदे गट जे संदीपान भुमरे आहे त्यांनाच आम्ही मतदान करू आणि त्यांना निवडून देऊ. कारण की जे देशामध्ये नेतृत्व मोदी साहेबाचं आहे त्या नेतृत्वाला बघून आज आम जनतामध्ये जे मोदी साहेबांनी ज्या योजना काढलेल्या आहे, घरकुल योजना, उज्ज्वला गॅस योजना, तसेच महिलांना हाफ म्हणजे बसमध्ये हाफ तिकीटचं ती सुविधा केलेली आहे. तसंच भरपूर अशा योजना जे मोदी साहेबांनी केलेल्या आहे आणि केंद्रात आणि राज्यात हा ट्रिपल इंजनचा सरकार आहे. हा सरकार एवढ्या गतीने काम फास्ट करतोय की त्याचं महाविकास आघाडी ही नेहमी पिछाडी राहणार आहे आणि महायुती ही नेहमी आघाडी राहणार आहे. आणि येणाऱ्या लोकसभामध्ये हा महायुतीचाच विजय होणार आहे.
तुला काय वाटतं कोण या ठिकाणी विजय होईल, संदीपान भुमरे की चंद्रकांत खैरे?
संदीपान भुमरे.
का संदीपान भुमरे विजय होईल?
कारण की त्यांनी बरेच कामं केलेले आहे, चांगले कामं केलेले जनतेसाठी. आणि BJP असा पक्ष आहे म्हणजे की गोरगरीब लोकांसाठी भरपूर करते. बाकीचे जे झाले आपले उद्धव ठाकरेचा गट, दुसरे शरद पवार यांनी आतापर्यंत काही नाही केलेलं आहे. गॅसपर्यंत, पाणीपर्यंत सगळं BJPने केलेलं आहे. आणि संदीपान भुमरे यांनी बरंच आपलं संभाजीनगरमध्ये काम करते आणि करत राहील.
सातत्यानं आपण जर बघितलं तर विरोधकांकडून आरोप होतोय की संदीपान भुमरे हे पालकमंत्री असताना कुठलाही विकास केला नाही.
आता त्यांना पालकमंत्री पद भेटून किती वर्ष झाले?
सध्या साधारणतः एक वर्ष पण च्या आत असेल. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, नगर विकास खात्यातून किती कामं झालेली नगर रचनाने महानगरपालिका अंतर्गत. आता हा रोड आहे, मागचा रोड आहे, तो नगर रचनाच्या अंतर्गत झालेला आहे. गल्ल्या गल्ल्यामध्ये कामं झालेली आहे, ते नगर रचनाच्या याच्यामधून झालेली आहे. आता DPDCमधून अंतर्गत जे कामं झाली ते इतक्या लवकर लवकर झाली. आता ते आपलं संजय शिरसाटच्या नेतृत्वात असो मतदारसंघात किंवा पूर्वमध्ये अतुल सावेच्या याच्या असो, मध्यमध्ये प्रदीप जयस्वालच्या याच्यात असो, पण DPDCतले एक बी निधी असा वापस गेलेला नाही आहे. नाही तर याच्या पहिले महानगरपालिकेचा निधी आणि DPDCचा निधी हा वापस चालला जायचा. खैरे साहेबाच्या जे चांगुलपणा राहायचा त्या महानगरपालिकामध्ये, ते वारंवार त्या याद्या बदलायला लावायच्या, ते काम तिकडं नको करू इकडं कर, त्याच्यामुळं तो निधी वापस जायचा नाही. तर ह्या शब्द मी आज बोलतोय तुम्हाला, हा ऑन रेकॉर्ड तिथे आहे. ऑन रेकॉर्ड कितीदा महानगरपालिकेचा निधी वापस गेला हे खैरे साहेबांना पण माहिती आहे.
तर मला सांगा, ज्या पद्धतीनं ते आरोप करतायत, म्हणजे संदीपान भुमरे यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायासंदर्भात देखील वक्तव्य केले जात आहेत, पुन्हा ते या मतदारसंघातले नाही असं देखील बोललं जात आहे.
या मतदारसंघातलं मी तुम्हाला पहिलेच बोललेलो आहे का माननीय नरेंद्र मोदी यांच्या विश्वासावर विश्वास ठेवूनच जनता त्यांना मतदान कर. राहायला बाहेरचा प्रश्न तर ते बाहेरचे नाही आहे, ते इथंच भानदासनगरमध्ये राहिलं आहे. त्यांचा इथं संपूर्ण समुदाय इथं राहतो आहे. फक्त त्यांचं एक कर्मभूमी मायभूमी म्हणून ती पैठण ओळखल्या जाते. शेवटी पैठण काही इथून दूर नाही आहे. आता आपल्याला समांतरचं पाणी प्यायचं आहे म्हणजे पाणी प्यायचं आहे तर पैठणचंच आहे. तर मग आपण बोलणार आहे का का पैठणचं पाणी औरंगाबादचंच द्या आम्हाला, छत्रपती संभाजीनगरचंच पाणी द्या, आपल्याला तर पैठणचंच पाणी लागणार आहे. मग पैठणचा उमेदवार कशाला नाही लागणार आहे? पैठणचं पाणी प्यायचं तुम्हाला आणि पैठणचा उमेदवार नाही चालणार का मग? नाही तर मग खैरे साहेबांनी एक काम करायचं, पैठणचं पाणीच नाही प्यायचं, तिथं याचं हिमायत बागचा तलाव आहे ना म्हणा, ते पाणी पे म्हणा मग.
काय वाटतं, या ठिकाणी पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, ही समस्या एक खासदार म्हणून ते सोडू शकतील आणि सामान्य जनतेला न्याय देतील?
हो, देऊ शकते, देणारच आहे ते. या इलेक्शनला ते देईन बरं.
तर ज्या पद्धतीनं चंद्रकांत खैरे असतील किंवा त्यांच्यासोबतचे इतर सहकारी असतील, विरोधकांकडून जी टीका टिप्पणी केली जाते की हे गद्दार आहे, त्यांना मतदान करू नका किंवा बाहेरचे उमेदवार आहे, या संदर्भात एक तरुण म्हणून तुला काय वाटतं, काय भूमिका आहे?
मला असं वाटतं की गद्दार आणि ते वेगळं पक्ष झालं, पण जे आपल्यासाठी काम करते आपण त्यालाच वोट द्यायला पाहिजे. आणि बरेच आता युवा पिढी आता संदीपान भुमरे साहेबांनाच देईन, त्यांनी बरंच काम केलेलं आहे.
तर तुम्ही तरुण मित्रमंडळ जेव्हा भेटत असाल, काय चर्चा होती तुमची, काय वाटतं मित्रपरिवार जेव्हा चर्चा करतात की कोण निवडून द्यायचं, कोणाला यावेळी मतदान करायचं?
आपले चंद्रकांत खैरे यांनी बरंच वर्ष संभाजीनगरमध्ये राज केलं आहे खासदार म्हणून, पण त्यांनी एवढं काम नाही केलेलं आहे. आता आमच्या पिढीला असं वाटतं की काही नवीन बघायला भेटायला पाहिजे जे काम करण आपलं.
का का असं वाटतं आपल्याला की महायुतीचाच विजय होईल किंवा संदीपान भुमरेंनाच मतदान करायचं?
का की विकास जे महायुतीनं जे विकास केलेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्या विकासाच्या आधारे लोक त्यांना मतदान करणार. आणि संदीपान भुमरे हा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्याच्यामुळे त्यांना विजय निश्चित हे तर 100% आहेच. पण जे काम केलेलं आहे, मला एक बी असं विकासाचं काम जे खैरे साहेबांनी केलेलं आहे या इम्तियाज जलील साहेबांनी केलेलं आहे ते दाखवा. आम जनता म्हणजे एवढी त्रस्त झाली आहे ह्या लोकांपासून, काहीतरी बदल पाहिजे, बदल पाहिजे म्हणून नवीन चेहरा पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे म्हणजे विकासाला गती पाहिजे.
जी भूमिका या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी घेतलेली आहे काँग्रेससोबत जाण्याची, कारण शिवसेना मुळात काँग्रेस विरोधामध्ये उभी टाकली होती म्हणून या ठिकाणी सर्वांना एकत्र करू शकले. आज तीच शिवसेना घेऊन उद्धव ठाकरे काँग्रेससोबत गेले, ही भूमिका आपल्याला पटते, कारण शिवसेनेचा एक हातीगड म्हणून छत्रपती संभाजीनगर ओळखलं जातं.
आता उद्धव ठाकरेंचं काय आहे, उद्धव ठाकरेंचं ते त्यांचं त्यांना माहिती. आदरणीय आता ते जे शरद पवारचं ऐकतात ते एक टर्मच राहते, तो घडलेला इतिहास आहे. त्या टर्मच्या नंतर तो नेताच दिसत नाही, कारण की शरद पवार हे काय करतात, त्यांचं संधी साधू राजकारण असतं. नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे शरद पवार दाखवते एकीकडं आणि काम करते दुसरीकडं. तसं उद्धव साहेबाचं झालेलं आहे. उद्धव साहेबांनी त्यांच्या नेतृत्वात जरी महाविकास आघाडी बनवली, पण शेवटीला त्यांचा पक्ष त्यांच्या हातातून गेला. तो पक्ष वापस जर मिळवायचा असेल तर त्यांना माननीय नरेंद्र मोदी असो या कोणी असो, हिंदुत्वाचा मुद्दा ज्वलनशील हातात घेऊनच त्यांना काम करावं लागेल. आता सध्याला ते मराठी मराठी करताय, पण मराठी मुंबईमधला मराठी माणूस त्यांच्या मागं कमी आणि UP बिहारचेच जास्त आहे.
काय काय वाटतं आपल्याला, लोकसभा मतदारसंघ छत्रपती जर बघितला आपण तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये पैठण येत नाही, जो की हक्काचा मतदारसंघ संदीपान भुमरे यांचा आहे, तर त्याचा काही परिणाम होऊ शकतो ज्यामुळे कमी लीड मिळून त्यांचा पराभव होऊ शकतो, असं काही?
असं काहीच होणार नाही. संदीपान भुमरे हा 1.5 लाखाच्या लीडनंच येणार आहे आणि नवीन चेहरा आहे आणि हा चेहरा विकासाचा चेहरा आहे, त्याच्यामुळे पैठण हा त्यांचा मतदारसंघ आहे. पण इथं जे युतीनं जे दिलेलं आहे महायुतीनं जे उमेदवार, त्या उमेदवाराला 100% संभाजीनगरचे लोक भरभरून मतदान करतील आणि 100% हा उमेदवार जो आहे निवडून येणार.
तर संदीपान भुमरे यांना जर निवडून दिलं तर मेट्रो सिटीचं जे काही स्वप्न आहे ते संभाजीनगरकरांचं साकार होईल?
हा, 100% साकार होईल.
नक्कीच. धन्यवाद दादा या ठिकाणी अधिक माहिती दिल्याबद्दल. एकंदरीतच मित्रांनो, आपण छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीचा आढावा घेतो आणि या ठिकाणच्या जनतेचं जे मत आहे ते महायुतीच्या बाजूनं अधिक असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र आगामी काळात काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा NRT news Marathi. धन्यवाद.